अरे पोराहो, आपला बाप, आपली आई आपल्यासाठी एवढे करत या, तुम्ही फक्त त्यांना त्यांच्या स्वप्नांनी पूर्ण करून दाखवू शकते का रे? हां, आज एवढी शेती पाहू शकता, ही इथं नसताना मी जर आज तेवढं हँडल करू शकते, तर त्या आपल्यासाठी त्यांचा म्हणजे असा जीवाचा एक एक तुकडा करते आणि आपल्याला पोचते, काय लागत नाही लागत तेवढं पुरवते आपल्याला. आणि तुम्ही फक्त त्यांची एक इच्छा नाही पुरवू शकते पोराहो. अरे काय ठेवलं आहे त्या पोरींमध्ये रे? त्या पोरींच्या नादी लागायचं, त्यांना तिकडे पैसे खर्च करायचे, त्याच्यापेक्षा तेच पैसे तुम्ही तुमच्या शिक्षणाला लावा आणि ते द्यायलाच तुम्हाला शिक्षणासाठी राहते ना रे. म्हणजे तुम्ही चुकीच्या मार्गाला जाता नाही आणि त्याच्यासमोर जर तुम्ही चुकीचा मार्ग जर वापरताय आणि त्या चुकीच्या मार्गाच्या समोर तुम्ही आज आपल्या आईबापाचा चेहरा नाही आणून राहिले पोराहो, म्हणजे तुमच्यासारखं दुर्दैव तुमचंच रे. अरे पहा, त्या आपल्या आईकडं एक एक साडी 4-4 महिने घाली ती. आपला बाप अंगावर शर्ट फाटून जातो, सदरा फाटून जातो तरी घेत नाही रे. आणि काय तुम्ही ठेवलं त्या पोरींमध्ये रे? अरे तुम्हाला एवढा हाताच्या तळ फोडावानी जपते रे तुम्हाला रे ती. हं? आणि तुम्ही जर त्यांचे जर स्वप्न नाही पुरे करू शकत रे, दुर्दैव तुमचंच पोरा होते. पहा आता तुम्हाला काय समजायचं ते.